शिवकालीन स्वसंरक्षण शिबिर जे आज 12 दिवसाचं, ह्या शिबिरामध्ये जे मुलं सकाळी उठण्याचा कंटाळा करत होते, आज त्या मुलांना सकाळी 4 वाजता उठण्याची सवय लागलेली आहे. तसेच सायंकाळी सुद्धा ते न विसरता दोन्ही वेळेस शिवसंरक्षण शिबिरामध्ये सहभागी होतात. ज्यांना दंड काय आहे, लाठी काय आहे, हे जी माहिती नव्हती, आज त्या दंड फिरवण्यामध्ये एवढे परफेक्ट झालेले आहेत की आज ते स्वतःचं संरक्षण करून दुसऱ्याचं सुद्धा संरक्षण करू शकतात. तसेच हा एक बौद्धिक खेळ आहे, शारीरिक खेळ नसून हा एक बौद्धिक खेळ आहे. कारण की असं म्हणलं जातं की ज्याचं शरीर चांगलं आहे, शरीर एकदम मजबूत आहे, त्याचं बौद्धिक क्षमता सुद्धा एकदम सुंदर व चांगल्या प्रकारे राहते. आणि शरीर मजबूत राहिलं तर बौद्धिक क्षमता चांगल्या प्रकारे होते आणि त्या मानाने त्याची विचार करण्याची जी प्रवृत्ती आहे ती सुद्धा एकदम उच्च पातळीवर जाते. आणि आज ज्यांनी हे शिवसंरक्षण शिबिर आयोजित केलं ते आमचे लाडके सर्वांचे भाऊसाहेब बापू काळे पाटील यांचं मी मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी ह्यापुढेही असंच स्वसंरक्षण शिबिर किंवा इतर जे काही सांस्कृतिक कार्यक्रम आहे, जे आपले भारतीय संस्कृतीविषयी, महाराष्ट्राविषयी जगापर्यंत आपल्याला नेता येतील, लहान मुलांपर्यंत नेता येईल, असेच त्यांनी शिबिर आयोजित करावे अशी आई तुळजाभवानी चरणी मी प्रार्थना.